दिल्ली पुढला घर जाय रे दादा.
आता तुम्ही बाई निसाली आहे का मला मागना पोऱ्या समजी निसाली. अरे घरमा शिका म्हणतो.
तुले नाही सांग ना मरी माय खाऊ तुले.
तुम्ही माय नी तुम्ही नी.
हो म्हणे माय तुम्ही शेत का?
तुले काय आवाज बी समजत नाही.
आवाज तुम्हाला आवाज नाही का म्हणे.
तुला म्हणायला गेले कितला वर्ष होई गया?
तुम्हाला नाही म्हणा लगीनले एवढा आणि तेवढा बत्तीचाळीस वर्ष व्हायनात.
तुझी बहिणी कोणती शाळा मागायची हो तू?
डंगरी शाय मा उई हो गया.
एवढा आणि तेवढा बत्तेचाळीस वरीच होतस का?
मग कितला व्हायनात?
आपला लगिले बारा आणि बारा चौदा वरीच होई गयात.
आ सुधरेले सो.
मनापेक्षा तुम्ही जास्त सुधरेले तर.
बारा न बारा चौदा वर्ष होतास का?
कितला?
बारा न बारा सोळा.
आमल्या असं वाटणं आम्ही बिघडेल, आमनापेक्षा तू जास्ती बिघडेल ती कसं बरं मी काय सांगस तुले?
मला काही सोबत
का बरं काय जाय?
अव मी काय सांगणार ना तुले,
हा.
मी काय म्हणणार ऐक म्हणतो.
आव काय झाय सांगा.
अव आपला नवरा पोरणा जेव्हा येईल म्हणतो
उलटी घ्यात व उलटी घ्यात ना तुम्ही.
काय होय ना मग.
तसं नाही व पोरणा नवरा आपला जवळ येईल असं.
हा ते जे होई ते जाऊ दे.
जवळ ते येईल, जवळ ते येईल, जवळ ते सांगा तुम्ही मामी मोरी मांग राणी म्हणा.
हा हा म्हणतो. तुम्ही लंगाला जावा म्हणा. तुम्ही बाई निसाली तू का चावेस का काय करायचं तू?
काय इथला सुधरेल माणूस. ओ my तुम्ही बोलतस का शेंगा बोलतस व?
मग त्याला काय जॅक मारायला सांग राणी का तुम्ही मामी मोरी मा अंग राणी म्हणा आणि जावा म्हणा लंगाला जाऊन तीन पाठ घसर द्या म्हणा.
तसं नाही सांगा. आव मी तसं नाही सांग, तसं नाही सांगा ना मी.
मग
तुम्ही मामी अंगुराणी अंगुसनी राणी असं सांगा.
मग कवय बुका होती तू असं
मग
मामी मामी गरमायू
जवाई व जवाई
शिंगाडे लव खावला आणि काय का तुला घर म्हातारे बटना मुगा मुगा वस्त्री मा.
मामी मन माय म्हणे.
जवाई
आता ना असा डेक होती ना असा नीट पुढे निघणार का डायरेक्ट सोनगीर निघ जाय म्हणे. काय म्हणे रे माय?
मामी तुमच्याकडे राहू इथून जावा तू टुपू टुपू चालत
काय जाय आमनाकडे राहत तुम्ही दाखल सावतात असं अंगली मला का टुकू टुकू चालेल.
अशी उकलीन कड्यावर लिहिली.
असं उचली संकड्यावर धरली उभी तुम्ही.
बरोबर आहे का नाही?
बरोबर शी.
मामी दाखवून चावं तू बाजरीन बाकर नाकाला मोड.
काय जाय दाखल सावतात बाजरी भाकर ना काला.
बरोबर आहे का नाही?
मग
बाजरीन बाकर नाकाला मोड देत त्यांना तुमनं दूध टाकी देत.
बरोबर शी. हा मला दूध टाकी देऊ मी.
आमना गाया म्हशीस ना दूध.
का मला मला दूध टाकी देऊ?
तसं नाही म्हणताय ना मी. आता उन्हा तुमले राग.
बरोबर शी ना.
आता एक घर कोण आहे?
आमनं वालं
आ, वावर कोण?
आमनं आमने शेतीस आमनं नाही शेती गाय म्हशीस नशी.
गाय म्हशी कोण आहे? मग दूध कोण? मग ते म्हणून राहील तुम्ही मामी मामी माल कड्यावर जा ना.
वव जवाई
तुम्ही आता मुगा मुगा पडा ना चांगला राहिले का ते?
व जवाई जवाई ज्या टाइमले तुम्ही आमनाकडे राहेत तो तुम्ही जरा नादान पिंट्या होतात.
हा बरोबर.
आ ते पिंट्याने राहणार तुम्ही चांगला टेम्प्या घ्यात ना.
मामी बोलाव तिले.
हा कोले बोलावू कोले पोरले बोलाव असं.
तुमने अंडेरले तुमने अंडेरले. आ
व माया ते पोर कधी जायला होईन काय नाही.
तिना कासमा उभा सुकाई राहिनू म्हणतो मी.
हॅलो काय होईन
तिना कासमा उभा सुकाई राहिनू.
उभा सु काय राहणार असं?
हा म्हणे माय आंधी उगी रांधी रांधी.
हा.
हा.
आंधी वैगी.
हा.
बोलती कोण आहे होती तुम्ही मायवी.
भला तिले.
चांगलाच आहे देवनी तसं टाका दिली ती.
त्यान मावशी बी चारी चार मा खराब होई गी.
मन मावशीन काय काम आहे?
बोलतो ना.
भला लवकर.
तुम्ही या ते गव्हाण मावस आम्ही पोरले आवाज देस. वा बेटा शुभांगी.
काय बा मम्मी?
काय करायनी पोरी मागलदारे पुल्लादारे येते.
व माय मी मांगलदारी गौऱ्या थापी राहिलो म्हणतो.
मांगल झाल्या गौऱ्या थापू नको.
का बाय?
काय तो घर मालक की तुझ्या गौरीस ना बुगा कटा.
अतले मरी माय खावतले कोण शेव मम्मी?
आते वा पोरी.
माय मग काय जाय?
व शुभांगी.
काय व्हायला बरं?
व माय तो तुला जवाई म्हणणार राहील.
माय वा मम्मी तू उलटी गई ना वास काय बोलायली बाई?
व माय माय काय जाय तुला बापना पण साधी वय ना असं तुला बापना मी तर मी वळाय गो आव.
काय व्हायला?
तुला नवरा म्हणा जवाई येईलशी.
माई व जवाई त्या तुला जवळ येईल शेत.
हा हो माय तुला.
त्या येईल शेत का?
हा त्या.
मम्मी मी काय म्हणस, मी सहा महिना जाय नाही घर नाही घेऊन म्हणतो.
काय माहिती बरोबरशी.
वा मामी.
अतले मरी माय खाल्ल्यावर चंगण्याशी बहीण मी नाही करत.
व जवाई या तुमना असा येडाचा आहे की नाही म्हणस येवानं.
मामी, मी आंबा बाजार मागितलाय.
हा. ओ मुनी माय वो.
मामी, एवढंच नाही, मी तर याला बी बाजार मागायला आणि तुमले आणले काय कमी आहे सांगा बरं.
व जवाई. नाही हा वासा फाल्ट का वसपासून होय ना तुमले.
मागल पंधरवाडा पास.
यातून ना नात्याच मा फिरान पाहिजे मन पोऱ्या बिगडी या.
तुमले नाही सांगा मी त्या नाचच ना बरोबर नका फिरत जास.
मम्मी.
अगो गाडीमा वर जपसतो.
गाडी मापास.
काय वय ना पोरी?
मी काय म्हणस, कोण कोण येईल शेत त्या लेवाले?
काय म्हण राणी? व माय तुला तो सासरा येईलशी तुला तो नवरा येईलशी.
माय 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 मन सासरा त्या बी येईल शेत.
हा हो बहीण.
कथा शेतच त्या?
सकाळी नाही त्या चांगला आहेत त्या.
त्या आता
पण शेत कुठे?
व माय त्या वस्त्री मावा शिलीतच.
मी कटायल बी नाही ना कावरायल बी नाही म्हणा सांग रा बेटा सुन्या.
हाड काय जायचे का मग तू?
तुले लेवाले येईलशी.
माले लेवाली नाही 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 म्हणा जमणार नाही बाई, मी जाणार नाही, माले बिलकुल जाणार नाही.
तू जर तयारी करीत
वा तू काय झाले तू बाप नाही येत पडी.
माई व म्हणा बापले येन पडी मन बाप येणार नाही म्हणत.
हा, तुम बाप येणार नाही.
येणार नाही.
का हो?
हा.
तू जावा नाही.
मी बिलकुल जाव नाही बाई.
तुन बापडी जाव नाही.
मन बापी जाव नाही.
मी चालली जाऊ.
जाय ना माई मग.
काय आम्ही अरे या सडक ना काम काम लगालो.
वा मामी, बरोबर जाईल बाबा ना कुल्ली ना चिक तरी घेटाय जाई.
तुमनं भोगन टी तुमनं भोगन टीशी टाकसू मी.
हा.
वा बेटा सुन्या, तुमचा सासूले लिहिले आपला पापडे लाटाय जातील.
वा. हा.
येईन त्याचं खरंच करावं नाही मी.
मग तुम्हाला सार सामान करा गए म्हणे मम्मी रिकामी नाही म्हणता सहा महिना झाले मला मारले पैऊन आत्याशी यादून का तुमले इजड असले.
वा.
ओ म्हणी माय व.
ओ तुमले मरे माय पादळीन चारी पायको दाडी.
ओ म्हणा.
तुले तेना करता सांगितलं तू या टाया बंद ठेवजो म्हणतात ते.
बकुटा माने दाडे पाणी.
तू ऐकत नाही सुकाय ना.
बर का मम्मी? मी काय म्हणस माय
काय
आयला पोरी,
व
एवढी काय टर टर करी राहिनी तू?
काय झाले?
इथला दुरून लेवा लेऊन आमले चहा नाही पाणी नाही कोणी विचारी राहिना नाही.
हा. तुमले चहा पाणी
चार तास जा ना दाढीले काठी लायसन तटे बसेल छे मी.
बारा महिना झाले तुम्हाला घरवाला नाही म्हणतो मी. मग
आते पोर ये वावनी.
मम्मी बिलकुल येत नाही. मम्मी माहिती शकायची काय करायची?
काय करीस?
माय वा बारा बिघा मग बट भई मग पेरी ठेलची या राड मी असती.
बार बारा
हा येणी माय घर चटश ना बाप घर चटस आव दडल्या घर मरस आणि मी एकटी बाई मग पडाले जास माले परत तरस करतस बहिणी मी जाणारच नाही.
जाऊ वावनी.
नाही जाणार. काय करू माय काय करू माहिती शे का?
काय होय ना?
ये ना बाप गादीवर, येणी माय गादीवर, येणे त्या दोन्ही तनी बहिणी गादीसवर, तो स्वतः गादीवर माले गोंट टाकी देतच बहीण त्या.
माय वो लाज नाही वाटत तुमने जराशी?
काय वेगे
जन्नी नाही तर म्हणणी वाटायला पाहिजे तुम्ही जराशी.
काय वेगे
इकी काय घेत का तुम्ही? सोन्यासारखी पोर म्हणे वाली खुशाल तुम्ही गोंटावर जपाडता इथे तिथे वाटत नाही तुमले?
मामी
मला पोरांना बी विचार करू.
मामी
आई मन सोन्यासारखं लाकूड. काय रे काय म्हणतास?
सोनासारखं तुकडं का लाकूड?
लेक लेकरू लेकरू रे.
मामी
खुशाल पोरले गोंटावर जपाडता
हाद्या का झाकली मूठ लाटणी
आणि
उघडी कर रे उघडी कर.
सोडी ती लोकनी.
अरे तू ऐकू दे रे.
करा उघडी करा उघडी.
हा
या तुमना बडा भाव बन चुकतीन पान खाई खाई.
आमले काय गरज नाही शी.
आवले रिकामी पडेल नाहीये.
ऐका बरं,
हा
आमले काही गरज नाही शी.
एक दिननी गोष्ट.
ओ म्हणे माई एकादशीनी गोष्ट,
हा एकादशीनी गोष्ट, एक दिननी गोष्ट.
हा एका दिवशी मग
एक दिन गोष्ट गादीवर झपाड.
तिले गादीवर जपाड तिने का गादीवर मोती देव
माय वो नाही वो मम्मी वो माय त्या खाटना माचाले बकरीनं बच्च बांधलेलं होतं त्याने होतील होतं मी नाही.
देख रे बेटा सीमा
माय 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 माय
व
ती पोर काय म्हणणी देख.
काय म्हणणे
बकरी ना माचाले खाटणं बच्चे बांधेल होतं.
नाही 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 खाटलं मसाले बकरीनं बच्च.
मामी?
पोरनी एक सवा मोती दिली ना तर तुमले कौतुक लागी राय ना.
बर
घर मा पोर, दार मा पोर, खया मा पोर, वावर मा पोर, थकाबाई लागावाई तिले एक सवा मोती तर काय कौतुक होईल तुमनं?
आ तिले म्हणत सर महिना न चढ्या लावजो म्हणत,
अरे बाई रे नको नाक लाव इथला. पोर एक दिन मुतनी दिला घेते आणि चार लोकेत मा सांगरा ना तो. पोरनी मोती दिन पोरनी मोती दिन तुम्ही मामी माल रोज वल्ला करा.
पोर मुतनी पोर मुतनी. हा
म्हणून मी म्हणत मामाना असा मामाना मुत्रा मुत्रा वास का येस म्हणत.
बोललं करत नाही. व माहिती बकरी सवाड का काढलं राहते सवाल.
मामी हायदे का मन चुलता येले
हो माहित येईन ते येईन.
चुला मागाल त्याले चुला मागाल त्याला सत्याना असो त्यांना सासरा उन्हा करंटा बलता तरस
मग
पोरेस ना नाही ऐकलं रे.
तरस माले तुले ना एकर दिवस नाचाले काय करसू मी माहिती शे का?
माय माय माय
भीतवर ते पाल काढसू म्हणतो चांगली चामा कुठून टाकसू आणि तुले पटा घर बारले पास तुमले मर्री माय खाऊ तुमले देखा हो देखो मम्मी असंच करत मी लाव चंगण्यापणा
काय बोले राहिली काय बोले राहिली?
माय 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 जवाई
येला पायरे जास्त नाही मी.
बोलता.
तुला नाही सांगन म्हणी तसं करा ना रे.
गेलाच पायरे जास्त नाही मी.
चला पोर यावाव नाही ते यावाव नाही तुझ्या सीटा या फिराय ना अजून.
माय माय तुम्ही तर कोतीच ना रेकॉर्ड तोडी टाका बाई.
वा मम्मी, ती मन ती मन कुठे लायची
येईन बाई,
कशी?
ही जडाना पोटी ही जडाजी ना.
हा बरोबर शी दीदी, बरोबर शी.
तू नाही म्हणे तर नाही म्हणे, मी बी मोठा दाद्या करील असो.
चांगलं शी, चांगलं शी.
येईन बाई.
वाव.
सुन्यान लगन पसला भेटेल आपण.
दाखल पण लगीन वेगळं जायला तर येस ना.
बरोबर आहे ना?
सोन्या रे.
मला येत नाही रे, मी सुने आज मानसणार आहे.
येईन बाई.
वाव.
दाखल लावतात लेकरे आपला.
दाखल लावता त्या लेकरे दाखल पण लगीन लायला होता, नातं लायला होतं येस नाही.
आई पोर एवढी एवढी होती,
दाखलची होती म्हणे शुभांगी.
बरोबर आहे ना?
मग
मना सुन्या एवढा होता, आई शुभांगी एवढी होती.
एवढा होता तुम्हाला सुन्या. दाखलची होती एवढीशी अंगी घाली ती.
आई बीतले तरी सुने पुढे हागत चाले,
हा
मना सुन्या तिना मांगे खात चाले.
बरोबर शे, बरोबर शे.
व गंधा दर्शन का म्हणे मायने गुईला काला मोड दिला होता, मी खा चालू ती कुठे असत चाले
आऊस होता तो कालारा असत चाले.
असत नाही रे, बीतले तरी आग चाल राहते.
का ते आहे मी खाऊ.
तू तीन मागे मागे गुईना काला खात चालीन राहता का?
हा असं म्हण.
येईन बाई.
वो याई भाऊ.
तिथला दिवस मा भेटणं आपण.
लय बारा तेरा वर्ष होई घ्यात आपली.
आव एवढा एवढा होता तव येणे माय मरी गई.
बरोबर शी. दाखलपणे माय मरी जायला होती.
तवसपासून समाया
पण ती खोटाय होती त्याची माय.
एवढा मोठा करा आणि जेमतेम आई खरली ना, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर शे, बरोबर शे.
दिना आते पाते लगन लाई यशना बानगडी चालूच राहणार आहेत.
लगन लाय ती ना. मी नाहीच म्हणू खरा ना. हाई सोयरीक मला पटेच नाही, पोर सुद्धा नाही म्हणे. पण पोरने काय देख जाऊ दे म्हणे शे म्हणे म्हणे सगळी आत्या रांडोर राही म्हणे कुत्रे ना बच्चा नागत बगल मा पडी.
हा
कुत्रीन बच्चांगत करे.
कुत्रीनं बच्चे आहे ना मी.
येईन बाई.
वाव.
यशनी बानगड जाऊ द्या.
मग
मांगला वरिसले मन बायको मरी गी,
मरगी
मी एकला पडी गो.
एकला पडी घ्या तुम्ही.
या सुकाई नास ना काय माले देखतस का?
नाही ना तुम्ही बी सोयना राहतात नाही ना याई भाऊ.
या बाकर देतच नाही म्हणत.
अर्धी चोखंड खायले हो कोपरा घरी पडी राहो कसाल रिकामा कामे करतस.
आपू घेतला दिवस मा भेटनू
लय दिन होई घ्या. हो म्हणे माय हो चांगली लांबन खावणे दहा म्हणशे तुम्ही बी ती असं आवडतं या जर असं
लगन पसला भेटेल छे आपू.
हा वा निघ राहिली याय भाऊ तुम्ही.
या बडा कुत्रा उठी सनाडे गर्दी करतीन रे.
येईन भाई.
हो.
जाऊ द्या, या काय बोलू देवा नाही असा. एक काम करा, या बेटी
हा भेटीला नाही तसा चिटीच्या.
दोन्ही बाप बेटा सारखा आहेत का?
हा? दोन्ही बाप बेटा सारखा आहे.
हान रे उदडलेले तुम्ही. हा आता रोज रोज कामे करतात नाही का तुम्ही?
मामा दाडतच नाही.
हा नाही गावा पोर.
ऐका मग मी काय सांगस. I
hello
ओ मामा ऐका मग मी काय सांगस.
बोला जवळ बोला.
तुमने भाऊबंदकी मापटी तुमने नालायकी उडाई देश मी आते तुमले या गावमा राहू देणार नाही असं करता कसा ते.
हॅलो
हाय कसं समजावू घडी घडी हो मामा लई जा सुईले वडी. कसं समजावू घडी घडी हो मामा लई जा सुईले वडी.
कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी. समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
कसं समजावू घडी घडी हो मामा लई जा सुईले वडी. कसं समजावू घडी घडी हो मामा लई जा सुईले वडी.
कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी. कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
तू सका मामाच म्हणा,
पुरे सका मामासे म्हणावे,
तू सका मामाच म्हणा,
पुरे सका मामासे म्हणावे,
म्हणून पोटमा घालत गुन्हा,
मन पोटमा घालत गुन्हावे,
म्हणून पोटमा ठेवत गुन्हा.
मन पोटमा ठेवत गुन्हावे.
नाही वागाना ठिकाणा मी वैगो काना बाना.
नाही मागाना ठिकाणा मी वैलो काना बाना.
नाही वागाना ठिकाणा मी वैगो काना बाना.
नाही मागाना ठिकाणा मी वैलो काना बाना.
मामी
काय झाले?
माले शिकाडे बारा खडी हो मामा लई जा सुईले बडी. रोज शिकाडे बारा खडी हो मामा लई जा सुईले बडी.
नको समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी. कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
रोज शिकाडे बारा खडी हो मामा लई जा सुईले बडी. रोज शिकाडे बारा खडी हो मामा लई जा सुईले बडी.
कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी. समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
मनी घरनी शेती माडी,
मनी भरणी शेती माडी,
मनी घरनी शेती बाडी,
मनी भरणी शेती माडी.
हिला लाज वाटे ना थोडी,
इले लाज वाटे ना थोडी,
हिला लाज वाटे ना थोडी.
इले लाज वाटे ना थोडी.
मनी माया करत कामा आई रास खाटवर पडी.
मनी माय करे से कामा आई रासे खाटवर पडी.
मनी माया करत कामा आई रास खाटवर पडी.
मनी माय करे से कामा आई रासे खाटवर पडी.
मामी नाही संसार नीले गोडी हो मामा लई जा सुईले वडी.
काय झाले?
नाही संसार नीले गोडी हो मामा लई जा सुईले वडी.
कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी, समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
नाही सोसळणी इले गोडी हो मामा लई जासू इले वडी. नाही सोसळणी इले गोडी हो मामा लई जासू इले वडी.
ओ कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी, समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
फॅशन विषयीले गोडी,
प्यासरणी सेईले घोडी,
फॅशन विषयीले गोडी,
प्यासरणी सेईले घोडी,
आत्मा भांडस बंद गडी,
आत्मा मानस बंद घडी,
आत्मा भांडस बंद गडी.
आत्मा मानस बंद घडी.
आई मारस गामा चक्र, आई चालस अंग मोडी.
आई मारस गाव चक्रा, आई चालस अंग मोडी.
आई मारस गामा चक्र, आई चालस अंग मोडी.
आई मारस गाव चक्रा, आई चालस अंग मोडी.
मामा इले बायको म्हणू का घोडी हो मामा लई जातो इले वडी. इले बायको म्हणू का घोडी हो मामा लई जातो इले वडी.
कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी, समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
इले बायको म्हणू का घोडी हो मामा लई जातो इले वडी. इले बायको म्हणू का घोडी हो मामा लई जातो इले वडी.
कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी, समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
भीमराव चव्हाण सांगे माले,
भीमराव चव्हाण सांगे माले,
सचिन बाविस्कर सांगे माले,
सचिन भाऊ सांगे माले,
ते एकच मामा तुले,
सरे एकच मामा तुले,
ते एकच मामा तुले.
सरे एकच मामा तुले.
नको अंतर देऊ त्याले, लेकरी त्याने पोरले.
नको अंतर देऊ त्याले, लेकरी त्याने पुरली.
नको अंतर देऊ त्याले, लेकरी त्याने पोरले.
नको अंतर देऊ त्याले, लेकरी त्याने पुरली.
मामा त्यांनी दिलं मला फसाडी हो मामा लई जातो इले बरी. त्यांनी दिलं मला फसाडी हो मामा लई जातो इले बरी.
कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी, समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
त्यांनी दिलं मला फसाडी हो मामा लई जातो इले बरी. दिलं मला फसाडी हो मामा लई जातो इले बरी.
कसं समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी, समजावू घडी घडी रे मामा लई जासुईले वडी.
झालं.